मी कालच रात्री सांगितलं होतं की बकासुर आज मैदानामध्ये पळणार आहे आणि नक्कीच आज बकासुर पळतोय. आता सकाळी एक व्हिडिओ बनवली, काही कमेंट्स होत्या खाली काल रात्रीच्या की बकासुर पळणार नाही, बैलाची पत्री केलेली आहे पायाची, परंतु काही लोकांनी ऐकलं नाहीये आणि नक्कीच त्यांच्या कमेंटचा आधार घेतला आणि मी सकाळी सांगितलं बकासुर नाही पळणार, परंतु मी रात्रीच सांगितलं बकासुर पळेल पळेल, पण नाही ऐकलं. परंतु असो, बकासुर आज मैदानामध्ये दाखल झालाय आणि नक्कीच काझड मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळून झालेत, 59 गट पळणार आहेत या मैदानामध्ये. आणि नक्कीच सुरुवात करतोय आजच्या मैदानामध्ये हर्षभाऊ केसरी 2025 काझड मैदानामध्ये गट 1 ते 10 निकालमध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. गट क्रमांक 1चा निकाल, 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या सर्जासोबत पळाला सासवडकरांचा मल्हार. सुंदर अशी गाडी छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप सारे शुभेच्छा वेगाचा शेवट सर्जाला, कारण की तो बैलानं कमबॅक केले. आता मध्यंतरी श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये त्याला थोडीशी दुखापत झाली होती, त्या दुखापती तो तो सावरलेला आहे आणि नक्कीच आज सुट्टा गट काढून दाखवून दिले की तो या बैलगाडा क्षेत्रामधील टॉपचा बैल आहे आणि टॉपचाच राहील. खूप साऱ्या शुभेच्छा वेगाचा शेवट सर्जा आणि सासवडकरांच्या मल्हारला. गट क्रमांक 2चा निकाल, 2 मध्ये सुंदरशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चंदर उरळी देवाची तसेच पब्लिक किंग फायर हडपसरकरांचा या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी चंदर आणि फायरची गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे नागो ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी. सुट्टा गट काढून संकेत दिले या जोडीनं की आम्ही आज फायनलचा गुलाल घेण्यासाठी आलोय आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी, हडपसरकरांचा फायर आणि उरळी देवाची यांचा चंदर. गट क्रमांक 3चा निकाल, 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मांजरी पुणेकर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, बागड पळाला आणि त्याच्यासोबत सुंदर पळाला आणि नक्कीच ही सुद्धा नामांकित बैल आहेत. आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये आज सुरेख अशी जोडी पळाली बागड आणि सुंदरची. सुंदर अशी गाडी रंगा या ड्रायव्हरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. बघूया आता सेमीफायनलमध्ये ही गाडी काय कमाल करते. खूप साऱ्या शुभेच्छा बागड आणि सुंदर या जोडीला. 4 नंबर गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या घरणिकीकरांच्या राजासोबत सतत बैल पळत असतो असा हा शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या पळाला आणि चित्र्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काही समजलेलं नाही आहे, परंतु काय गट्टाला सुट्टा निकाल घेत त्या शनी शिंगणापूरकरांच्या चित्र्याने सांगितले, होय मी आलोय आज मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठीच आलोय, मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी आलोय. आणि नक्कीच उणीव भासते ती घरणिकीकरांच्या राजाची, कारण की ही जोडी सतत पळते, परंतु आज राजा नाही आहे मैदानामध्ये. सुंदर अशी गाडी जी आहे ती आज शनी शिंगणापूरकरांच्या चित्र्याची सेमीसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा सोन्या ड्रायव्हर यांना सुद्धा.
गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी. या बैलाचा इतिहास खूप लहान जरी असेल परंतु आहे तो चांगलाच आहे. असा हा खांडचकरांचा बाळ्या पळाला. कुठेही मैदान असू द्या, कधीही गटाला हरलेला न असा, क्वचित हरला असेल परंतु जे जे मैदान मी बघतोय त्या त्या मैदानामध्ये हा गट तर काढतोच असा हा खांडचकरांचा बाळ्या. आणि नक्कीच हा बाळ्या आज कमाल करतोय की काय, कारण की आज सगळे टॉपचे बैल आहेत, छत्रपती संभाजीनगरकरांचे बैल आहेत, चिमण्या आहे, लखन आहे, तसेच आपला राजा सम्राट जोडी आहे. बघूया आता काय कमाल करते ही जोडी आज. खंडसकरांचा बाळ्या बघूया काय कमाल करतोय. 6 नंबर गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत हरण्या पळाला. ही जोडी मागच्या वर्षी याच मैदानामध्ये काझडच्या 1 नंबरची मानकरी झालेली होती. नक्कीच तीच जोडी पण पुन्हा एकदा आज मैदानामध्ये दिसली आणि हिंद केसरी साखरवाडीकरांचा बावऱ्या आज कमाल करतोय. बघूया, फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. 7 नंबर गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी लखन वादळ ग्रुप कन्हेर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पंढरपूरकरांचा राजा आणि त्याच्यासोबत वादळ पळालं. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल. 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बुलेट पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी नागनासूर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शंभू आणि त्याच्यासोबत अधिकार 8055 पळाला. गट क्रमांक 10चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सावळे बारामती या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बकासूर कोणत्या गटामध्ये आहे ते व्हिडिओमध्ये बघा. धन्यवाद.